कलर सांग.
पिंक.
कोणता कलर आहे हा?
पिंक.
अगदी बरोबर. आणि हा सांग बघू.
रेड.
कोणता?
रेड.
रेड ना?
हा. हो.
अगदी बरोबर सांगितलं. एक मिनिट थांब. तो नाही, हा.
ब्ल्यू.
कोणता कलर आहे?
ब्ल्यू.
ब्ल्यू. अगदी बरोबर सांगितलेलं आहे. ब्ल्यू हा तुझा कलर आहे. त्यानंतर मला हा कलर सांग.
ऑरेंज.
कोणता कलर आहे?
ऑरेंज.
ऑरेंज कलर आहे. अगदी बरोबर सांगितलेलं आहे. हम्म? त्यानंतर नोटा ओळखायला येतं तुला?
नाही.
नाही?
नाही, दहाची नोट किंवा एकची नोट किंवा दोनची नोट येते.
ओके, ठीक आहे. अं, तुझं नाव
My name is, माझे नाव लुडला.
हं, आता नाव सांग तुझं.
My name is Ludla Namdev Pawar. माझ्या बाबांचं नाव नामदेव विष्णू पवार.
कुठल्या शाळेत आहेस तू?
L K G butterfly.
L बटरफ्लायमध्ये. आणि तुला हा कोर्स आवडला?
आवडला.
आपण काय काय घेतलं?
कलर कार्ड घेतले आणि ओम शांती घेतली आणि झोप.
हं. ओम शांती. ओके. आणि डान्स?
तार पण घेतला.
तुला आवडलं सगळं?
हां.
ओके. परत करणार ना तू कंटिन्यू क्लास हा?
हां.
तू आता एल के जीला आहेस ना?
हां.
ओके. आणि गाव कोणतं तुझं?
सायशी.
साळशे. पप्पांचं दुकान कसलं आहे?
चप्पल दुकान. माऊली Mauli footwear.
काय दुकानाचं नाव? Mauli footwear.
Footwear.
Okay, thank you.
Welcome.